नमस्कार मराठी मंडळी, महाराष्ट्रात होणार राजकीय उलथापालथ. भाजपने खेळला मोठा डाव, शिंदे गट अजित पवार गट पुरते अडकले. याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आगामी लोकसभा निवडणुकीत संपूर्ण देशात चारशे जागा जिंकण्याचे भाजपचे लक्ष असून महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा त्यांना जिंकायच्या आहेत. हे लक्ष त्यांनी वर्षभरापूर्वी निश्चित केले असून हे टार्गेट गाठण्यासाठी आता त्यांनी मित्रपक्षांना कमळ चिन्हावरच निवडणूक लढवण्याचा इशारा दिला आहे. विशेष म्हणजे त्यांना हे जमणार नाही, त्यांनी विषय हार्ड न करता सोडून देण्यासही भाजपने सुचवल्याचे समजते. याची सुरुवात त्यांनी राजापूर लोकसभा मतदारसंघातून केली. उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना शिंदे यांच्या शिवसेनेकडून नाही तर कमळावर निवडणूक लढवावी लागेल असे स्पष्ट सांगितले असल्याचे कळते. दुसरीकडे कल्याण हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुलाचा म्हणजे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ असून यावर सुद्धा भाजपने दावा केला असून यामुळे महायुतीत धुसफूस सुरू आहे. शेवटच्या क्षणी आम्ही तुम्हालाही जागा देतो पण कमळ हातात घ्या असे भाजप शिंदेंना कोंडीत पकडण्याची शक्यता आहे. याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.